सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक दुसरा, समास सातवा, सत्वगुण लक्षण. यामध्ये आपण मागच्या भागात सत्वगुणी माणसाची लक्षणं कोणती असतात, किंबहुना सत्वगुणी माणूस कसा ओळखायचा हे समर्थांच्या शब्दातून ऐकलं. समर्थ आपल्याला अशा माणसांची आणखी काही लक्षणं सांगतात की जेणेकरून आपल्याला त्या माणसाची ओळख पटेल. समर्थ सांगतात, सत्वगुणी मनुष्य मुखाने भगवंताचे नाम उच्चारत, हाताने टाळ्या वाजवत, आनंदाने नाचत नाचत उड्या मारत भगवंताचे गुणानुवाद आणि ब्रिदावळी गातो. तसेच भगवत भक्तांची पायधूळ घेऊन तो स्वतःच्या कपाळी लावतो. त्याचा देहाभिमान, देहबुद्धी नष्ट होऊ लागते. दृश्याबद्दलचे, विषयांबद्दलचे वैराग्य वाढू लागते आणि माया व मायेचा पसारा भ्रमात्मक आहे, म्हणजे मिथ्या आहे हे त्याला कळू लागते. अशा परिस्थितीत या संसारामध्ये गुंतून जाण्यात काही अर्थ नाही. त्यातून मोकळे होण्यासाठी, भवसागरातून तरून जाण्यासाठी काहीतरी उपाय करायलाच पाहिजे असा आत्मानात्मविवेक त्याच्या अंतःकरणात जागा होतो. संसाराच्या कटकटींनी त्याचे मन त्रासून जाते आणि म्हणून काहीतरी उपासना करावी असा विचार त्याच्या अंतरंगात स्फुरण पावतो. ब्रह्मचर्याश्रम असो की गृहस्थाश्रम असो, ज्या आश्रमात तो असतो, ब्रह्मचर्याश्रम हा चार आश्रमातला पहिला आश्रम कुमार अवस्थेतला, आणि त्यानंतरचा आश्रम म्हणजे गृहस्थाश्रम.
समर्थ सांगतात, ज्या आश्रमामध्ये तो असतो त्यामध्ये तो अत्यंत आदरपूर्वक नित्य नेमाचे पालन करतो, परंतु त्याचे मन निरंतर भगवंताच्या प्रेमामध्येच गुंतलेले असते. सत्वगुणी माणसाला भगवंता वाचून इतर सर्व गोष्टींचा वीट येतो. तो आपल्या जीवनात केवळ परमात्म्याला जवळ करतो, म्हणजे भगवंताला आपलासा करून घेतो, कारण त्याशिवाय मनुष्याला सुखप्राप्ती होणार नाही. भगवंताचे दुसरे नाव म्हणजे सुख आहे. अनेक साधू संतांनी या बाबतीत सांगितले आहे. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर जनी म्हणे सारंगधर, सर्व सुखाचे आगर तो हा उभा विटेवर. आणि त्याला आपलासा करूनच घेतलं पाहिजे. संत तुकाराम महाराज यांचा देखील एक अभंग आहे, आपुला तो एक देव करून घ्यावा, का घ्यावा तेने विन जीवा सुख नोहे. हे त्या सत्वगुणी माणसाला चांगल्या प्रकारे माहीत असतं आणि म्हणून तो भगवंताला आपलासा करून घेतो. म्हणजे त्याच्या जीवनात संकट येत नाही का? संकट येते, पण अशा वेळी तो काय करतो? एखादे संकट ओढवले असता तो शांत चित्ताने तोंड देण्याचे धैर्य दाखवतो. तो सदैव अनासक्त असतो, म्हणजे कोणत्याही पाशामध्ये गुंतलेला नसतो. देहसुखांना त्याचे मन विटलेले असते आणि म्हणून त्याला पुन्हा पुन्हा वारंवार भगवंताची आठवण येत असते. कोणत्याही दृश्य वस्तूंवर त्याचे मन आसक्त होत नाही. मनामध्ये निरंतर भगवंताचे नामस्मरण सुरू असते. असा त्याचा भक्तिभाव अत्यंत दृढ असतो. भगवंतावरील त्याचे हे प्रेम पाहून लोक म्हणतात, हा वेडा आहे, याचे डोके फिरले आहे. तरी पण त्याचे भगवत प्रेम अधिकाधिक वाढतच जाते, कारण भगवत भक्तीचा निश्चय त्याच्या अंतःकरणात दृढ झालेला असतो. आपण भक्त आणि संतांच्या चरित्राचा अभ्यास केला तर आपल्याला हेच दिसून येईल की लोक त्यांना वेडा म्हणायचे, आपल्याला काय म्हणतात हे साधू संतांनी त्याची कधीच पर्वा केली नाही आणि विशेष म्हणजे आपल्या जीवनात त्यांनी भगवत भक्ती कधीच सोडली नाही. समर्थ रामदास स्वामी सत्वगुणाचे वर्णन करताना सांगतात की सत्वगुणात प्रतिभा जागृत होते, आत्मप्रकाशाने बुद्धी भरून जाते, शांती, क्षमा व दया हे दैवी सद्गुण अंतरंगणात अंतःकरणात स्थिर होतात. सर्व प्रकारच्या वासना कामना शांत होतात. जिभेवर नियंत्रण ठेवता येते, खाण्याच्या आणि बोलण्याच्या दोन्ही बाबतीत जिभेवर नियंत्रण ठेवता येते ते सत्वगुणामुळे. सारांश, स्वरूप साक्षात्कार होण्यासाठी म्हणजे आपली स्वतःची ओळख होण्यासाठी, मी कोण आहे हे कळण्यासाठी लागणारी जी पूर्वतयारी असावी लागते ती सत्वगुणामुळेच प्राप्त होते. सत्वगुणी मनुष्याच्या अंतर्यामी सतत स्फूर्ती जागृत होते. आत्मस्वरूपाच्या विचारांनी त्याचे मन आणि बुद्धी भरून जाते. वाईट संशय आपोआपच नष्ट होऊ लागतात. अशा मनुष्याला सतत असे वाटत असते की आपल्याला मिळालेल्या या नरदेहाचा उत्तम उपयोग झाला पाहिजे आणि त्यासाठी तो नेहमी प्रयत्नशील असतो. त्याच्या वागण्यातून आपल्याला देवाच्या ठाई असलेले गुण, दया, क्षमा, शांती हे त्याच्यामध्ये दिसून येतात. भगवत भक्तीविषयी त्याच्या अंतःकरणात दृढ निश्चय झालेला असतो. आपल्या घरी कोणी अतिथी किंवा अभ्यागत आले असता त्यांना देवस्वरूप समजून, कारण त्याला ब्रह्मचर्य सांगितलेलं असतं, शिकवलेलं असतं, वेदाची आज्ञा आहे, शास्त्राची आज्ञा आहे, त्यातली आपल्या सर्वांना माहिती आहे. एक महत्त्वाची म्हणजे अतिथी देवो भव. म्हणून तो आपल्या घरी कोणी अतिथी किंवा अभ्यागत आले असता त्यांना देवस्वरूप समजून काहीतरी खाऊ घातल्याशिवाय त्यांना तो जाऊ देत नाही. त्याशिवाय त्यांना यथाशक्ती दानही देतो.
एखादा बैरागी, तपस्वी, गोसावी किंवा कुणी दुःखी दरिद्री माणूस आश्रयाला आला असता तो गृहस्थाश्रमाचे कर्तव्य जाणून त्यांना राहण्यासाठी जागा देतो. आपल्या स्वतःच्या घरात पोटभर खायला नसून सुद्धा जो कुणालाही विनमुख पाठवत नाही, रिकाम्या हाताने पाठवत नाही आणि आपल्या कुवतीनुसार जो इतरांना देतच राहतो तो सत्वगुणी. त्याने आपल्या जिभेवर ताबा मिळवलेला असतो. त्याच्या सर्व वासना तृप्त झालेल्या असतात आणि त्याच्या मनात कोणतीही कामना, इच्छा शिल्लक राहिलेली नसते. आयुष्यात जे व्हायचे आहे, जे होणार आहे ते तर होतच जाते हे ओळखून प्रपंचामध्ये एखादे मोठे संकट जरी आले तरी त्याचे मन डळमळीत होत नाही. अशा माणसाचे वर्णन करताना स्वयं भगवान श्रीकृष्ण गीतेच्या सहाव्या अध्यायातून अर्जुनाला सांगतात, यं लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. किती मोठ्यात मोठं दुःख आलं तरी पण त्या मोठ्यात मोठ्या दुःखाने तो न विचाल्यते म्हणजे विचलित होत नाही, डळमळीत होत नाही. सत्वगुणी माणूस भगवंतासाठी सर्व सुखांचा त्याग करतो. इतकेच नव्हे तर आपल्या शरीरावरही त्याचे प्रेम नसते, कारण ते सुद्धा त्याने भगवत चरणी समर्पित केलेले असते. बाहेरच्या वस्तूंकडे वासना खेचत असताना सुद्धा त्याचे मन डळमळीत होत नाही, मनोधैर्य चळत नाही. शरीर दारिद्र्याने, एखाद्या रोगाने पिडले आहे, तहान भुकेने व्याकुळ झाले आहे, अशा बिकट अवस्थेत सुद्धा त्याचा भगवंताच्या भक्तीचा निश्चय ठाम राहतो आणि त्याचे नामस्मरण सुरूच असते. जीवनामध्ये साधना घडून आत्मज्ञान होणे हीच तर सत्वगुणाची खरी करामत आहे. स्वामीजी सांगतात, असा ज्ञानी पुरुष पूर्णपणे कामनारहित आणि वासनारहित असतो. तो अत्यंत दयावान असतो. सगळ्यांशी नम्र होऊन तो सदैव परोपकार करण्यात दंग झालेला असतो.
अतिशय विशाल अंतःकरणाचा तो दुसऱ्यांचे दोष सहन करून त्यांना भगवत भक्तीच्या मार्गाला लावतो. सत्वगुणी मनुष्य श्रवण, मनन, निधिध्यास आपल्या जीवनात जाणीवपूर्वक आणि सातत्याने करतो, म्हणून त्याला शुद्ध आत्मज्ञान प्राप्त होते आणि आत्मज्ञान झाल्याने तो अखंड समाधानी असतो. त्याच्या ठिकाणी जराही अहंकार नसतो. त्याची अनासक्ती पदोपदी जाणवते. त्याच्याजवळ अज्ञानी जीवांबद्दल अपार करुणा असते, दयाभाव असतो. सत्वगुणी मनुष्य हा सर्वांशी, आबालवृद्धांशी, लहान थोरांशी अतिशय विनयाने बोलतो. त्याचे वागणे मर्यादाशील आणि नीतिधर्माला अनुसरून असते. तो लोकांना सदा सर्व काळ आपल्या वागण्याने, आपल्या कृतीने आनंदच देत असतो. इतरांशी वागताना सरळपणे व प्रेमानेच वागतो. त्यामुळे विरोधास जागाच राहत नाही. दुसऱ्यांवर उपकार करण्यातच जो आपले आयुष्य वेचतो तो सत्वगुणी मनुष्य ओळखावा. स्वतःचे काम करण्यापेक्षा दुसऱ्याचे काम करण्याची त्याला अत्यंत ओढ असते, भारी हौस असते. मृत्यूनंतरही आपली कीर्ती आपल्या कार्यरूपाने अमर व्हावी अशी त्याची इच्छा असते. दुसऱ्यांचे गुण किंवा दोष दिसले तरी त्याविषयी चर्चा न करता, अवाक्षरही न काढता तो समुद्राप्रमाणे आपल्या अंतःकरणात साठवून ठेवतो, पण ते जगासमोर आणत नाही. समुद्र एकच असा आहे की त्या ठिकाणी तो आपल्यामध्ये, आपल्या अंतरंगामध्ये सर्व प्रकारच्या नद्यांना, ओढ्यांना, नाल्यांना, गटार असतील त्यांना सामावून घेतो. जर कोणी अपमानकारक टाकून बोलले तरी तो सत्वगुणी माणूस सहन करतो. तो कधीच उलट उत्तर देत नाही. कधी चुकून जरी राग आला तरी तो आवरून धरतो. एखाद्याने काहीही कारण नसताना अन्यायपूर्वक वागणूक दिली, त्याचा छळ केला, अनेक प्रकारे त्याला दुःख दिले तर त्यांचे अपराधही तो मोठ्या मनाने सहन करतो.
मुक्ताबाईने आपल्या मोठ्या बंधूंना, ज्येष्ठ बंधूंना सांगितलेलं होतं, संत जरी असले तरी पण मनुष्य देह धारण केल्याने त्यांच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे गुण दिसून येतात. आत्ता आपण ऐकलं असं की त्याला चुकून राग आला तरी तो सहन करतो. माऊलींना देखील राग आला आळंदीतल्या लोकांच्या वागणुकीचा, आणि तो प्रसंग आपल्याला माहीत आहे. ते ज्यावेळेला ताटी दारून बसले तेव्हा मुक्ताबाईने त्यांना उपदेश केला होता, योगी पावन मनाचा. योगी कोणाला म्हणायचं? जो पावन मनाचा आहे आणि सहाय अपराध लोकांचा, लोकांचे अपराध सहन करतो तो योगी आहे. सत्वगुणी माणूस योगी नाही तर आणखी कोण आहे? तो देखील लोकांचे अपराध मोठ्या मनाने सहन करतो. म्हणजे काय करतो? शांतपणे गिळतो. त्यांच्या संबंधी त्याच्या मनात विरुद्ध भावना कधीच येत नाही. सत्वगुणी मनुष्य स्वतःचा देह दुसऱ्याच्या कल्याणासाठी झिजवतो. दुर्जन दुष्ट लोकांशी सुद्धा मिळून मिसळून आपलेपणाने वागतो. निंदा करणाऱ्यावरही सुडाची भावना न ठेवता त्यांच्यावरही उपकार करू लागतो. कारण त्यांना सत्वगुणी माणसांना माहीत असते की ज्या अर्थी एखादी व्यक्ती आपली निंदा करते त्या अर्थी ते आपले दोष दाखवते आणि आपले दोष घालवण्याची सुसंधी प्राप्त करून देते. आणि म्हणून तर तुकारामांचे वाक्य देखील आहे, अभंग देखील आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. किती निंदा केली समाजाने तरी पण तो सुडाची भावना मनात ठेवत नाही, उलट ती विसरून जातो आणि निंदा करणाऱ्यावरही उपकार करतो, अपकार कधीच करत नाही. त्याचे मन भलतीकडे धावू लागले तरी तो विवेकाने आवरून घेतो, इंद्रियांना स्वतःच्या ताब्यात ठेवतो. सत्कर्मेच करावीत, दुष्कर्मांचा त्याग करावा, जीवनात भक्ती मार्गाचे अनुसरण करावे असे त्याला सतत वाटत असते. पहाटे ब्राह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. पुराण ऐकण्यात आणि मंत्रांच्या उच्चारात देवतार्चन करण्यात त्याला गोडी वाटते. ज्याच्या मनात पर्व काळाबद्दल अत्यंत आदर असतो, ज्याला वसंत पूजेची फार आवड असते, तसेच ज्याला देवांच्या जन्मोत्सवाबद्दल अतिशय प्रेम असते, तो सत्वगुणी माणूस जाणावा.
एखादा कुणी बेवारस परदेशी माणूस मरण पावल्यास तो त्याचा अग्निसंस्कार स्वतः करतो किंवा त्याच्या अंत्यसंस्काराला तो हजर राहतो. जर कुणी एखाद्याला मारत असेल तर तो मध्ये पडून मारामारी थांबवतो. अडकलेल्या बंधनात पडलेल्या लोकांना तो सोडवतो. लिंगार्चन करणे आपल्याला माहिती आहे, भगवान शिवाची मूर्ती सहसा नसते मंदिरात, ती कुठे असते आपल्याला माहिती आहे कदाचित. ती मूर्ती असते स्मशानामध्ये, घरातही आपण ठेवत नाही. तर लिंग याचा अर्थ शिवशंकराची पिंड, त्याचं लिंग, त्याची पूजा करणे. बेल फुलाची लाखोली वाहणे म्हणजे अभिषेक करणे त्याला मनापासून आवडते. नामस्मरणावर त्याची नितांत श्रद्धा असतेच आणि दिवसातून एकदा तरी काहीही करून तो देवदर्शनासाठी वेळही काढतो. संत महंत यांना पाहिल्याबरोबर तो त्यांच्या दर्शनासाठी धाव घेतो, धावून जातो. त्यांच्या दर्शनाने त्याला परम समाधान लाभते आणि भावभक्तीपूर्ण अंतःकरणाने तो त्यांना साष्टांग दंडवत घालतो. संतांची ज्याच्यावर कृपा होते त्याने आपल्यासहित आपल्या वंशाचाही उद्धार केला, कुळाचाही उद्धार केला असे समर्थ सांगतात. सत्वगुणामुळे त्याच्या अंगी ईश्वराचा अंश प्रगट होतो. वास्तविक ईश्वराचा अंश प्रत्येक प्राणीमात्रात आहे, माणसातच नाही, केवळ प्रत्येक प्राणीमात्रातच आहे. भगवान देखील सांगतात ना, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन, माझाच अंश या जीवलोकामध्ये प्रत्येक जीवात आहे, परंतु प्रगट रूपाने तो आपल्याला सत्वगुणी माणसामध्ये दिसून येतो. समर्थ सांगतात, सत्वगुणी मनुष्य लोकांना सन्मार्गावर नेऊन त्यांना भक्ती पंथाला लावतो. अज्ञानी लोकांचे अज्ञान नाहीसे करून त्यांना ज्ञानाचा उपदेश करतो. अशा मनुष्याला पुण्यसंस्कार, देवाला प्रदक्षिणा घालणे, नमस्कार करणे आवडते. त्याचे पाठांतरही उत्तम असते. अनेक स्तोत्रांचे, अनेक ग्रंथांचे त्याचे पाठांतर उत्तम असते.
त्याला भक्तीची फार उत्कट इच्छा असते. त्याच्याजवळ ग्रंथसंग्रह असतो. तो वेगवेगळ्या प्रकारच्या धातूंच्या मूर्तीची पूजा करतो. देवपूजेची स्वच्छ चकचकीत केलेली भांडी, जपाची माळ, गोमुखी आसने, पवित्र स्वच्छ आणि सोज्वळ वस्त्रे या गोष्टी त्याला मनापासून आवडतात. दुसऱ्याला जर दुःख झाले की त्यालाही होते आणि दुसऱ्याला आनंद झाल्यावर तो आनंदित होतो. वैराग्य पाहून त्याचा आनंद तर दुणावतो. लोकांचे भूषण ते आपले भूषण आहे आणि दुसऱ्याचे दूषण ते स्वतःचे भूषण आहे असे तो समजतो आणि परदुःखाने तो कष्टी होतो. स्वामीजी सांगतात, आता हे वर्णन पुरे झाले. थोडक्यात असे म्हणता येईल की सत्वगुणी माणसाचे चित्त निरंतर देवधर्माच्या ठिकाणी जडलेले असते. तो अत्यंत निष्काम वृत्तीने भगवंताची सेवा करतो. सात्विक माणसाच्या अंगी असणारा हा सत्वगुण भवसागरातून तारणारा आहे. या सत्वगुणामुळे ज्ञानमार्गातील आत्मानात्मविवेक उत्पन्न होतो. सत्वगुणाने भगवंताची भक्ती घडते, ज्ञानप्राप्ती होते, मनुष्य आत्मज्ञानी होतो आणि त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त होते. म्हणून जे जे आपण सत्वगुणाची लक्षणं ऐकलेली आहेत ती अंगीकारण्याचा, स्वतः स्वीकारण्याचा, स्वतःमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मागचे जे दोन गुण होते ते सांगितल्यानंतर समर्थ म्हणाले होते की हे का सांगितले, रजोगुणाची लक्षणं का सांगितली, तमोगुणाची लक्षणं का सांगितली, की आपल्याला या दोन्ही गुणांचा त्याग करायचा आहे. आणि आता ही सांगितली सत्वगुणाची लक्षणं, आपण एक एक गुण आत्मसात करायचा, नुसता अंगीकारायचा नाही, स्वीकारायचा नाही, आपण आत्मसात करायचा आहे. समर्थ म्हणतात, याप्रमाणे येथे थोडक्यात माझ्या बुद्धीनुसार सत्वगुणाची लक्षणे सांगितली. आता चतुर्श्रोत्यांनी अत्यंत सावधपणे यापुढे काय सांगतो ते ऐकावे. अशा प्रकारे श्रीमद दासबोधाच्या गुरु शिष्य संवादाच्या दुसऱ्या दशकातील सत्वगुण लक्षण नावाचा सातवा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा भाग पूर्ण करूया.